नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजेच 13 जानेवारीला भव्य दिवस मैदान पार पडतं आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. ठिकाण असणार आहे पेडगाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 71,000, दोन नंबरला 41,000, तर तीन नंबरला 31,000. असे हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आदत दुसरा मैदान पार पडतं आहे. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्या पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत विठ्ठलांना बोधकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, हे मैदान पेडगाव फाटीवरती पार पडतं आहे. नक्कीच हे मैदान विठ्ठल नानांसाठी होम ग्राउंड असेल, त्यामुळे तेजा या मैदानात आपल्या पाहताना दिसेल. तर उद्याच्या मैदानासाठी तेजाला, विठ्ठल नानांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जर तेजा आला तर पायरा कोण असेल? कमेंट करून नक्की सांगा. चालत मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.